नमस्कार मंडळी, सध्या सर्वत्र स्टार प्रवाहावर येणारी आगामी मालिका कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेची चर्चा रंगली आहे. या मालिकेत सुख म्हणजे नक्की काय असतं फेम अभिनेत्री गिरिजा प्रभू आणि मंदार जाधव ही जोडी पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर पाहायला मिळणार आहे. मंदार आणि गिरिजा यांच्यासोबतच प्रसिद्ध मराठी अभिनेते वैभव मांगले हे कावेरी म्हणजेच गिरिजाच्या वडिलांची भूमिका साकारताना दिसणार आहेत. यासोबतच या मालिकेत सुकन्या कुलकर्णी मोने ही अभिनेत्री सुद्धा झळकणार आहे. सुकन्याताई या यश म्हणजेच मंदारच्या आईची भूमिका साकारताना दिसेल. यासोबतच ती पहिल्यांदाच या मालिकेमध्ये निगेटिव्ह भूमिका साकारेल. यासोबतच अमित खेडकर, अमृता माधवळकर, साक्षी गांधी असे कलाकार सुद्धा सहाय्यक कलाकाराच्या भूमिकेत दिसणार आहेत. तर कोण होतीस तू काय झालीस तू ही नवीन मालिका येत्या 28 एप्रिलपासून रोज रात्री 8 वाजता पाहायला मिळेल. मात्र या नवीन मालिकेमुळे ठरलं तर मग ही मालिका जी सध्या TRP मध्ये नंबर 1 आहे त्या मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसणार आहे. कारण या मालिकेच्या वेळेत पुन्हा एकदा बदल होणार आहे. पूर्वी ही मालिका रात्री 8:30 वाजता प्रसारित व्हायची, त्यानंतर या मालिकेच्या वेळेत बदल करण्यात आला होता. ही मालिका सध्या 8:15 वाजता प्रसारित केली जाते. सध्या ही मालिका पाऊण तास प्रेक्षकांचं मनोरंजन करते. पण आता नव्यानं दाखल होत असलेली कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका 8 वाजता प्रसारित होणार असल्याने ठरलं तर मग या मालिकेच्या वेळेत पुन्हा एकदा मोठा बदल होणार आहे. आता ही मालिका पुन्हा एकदा 8:30 वाजताच प्रसारित केली जाणार का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचं दमदार कथानक पाहता ही मालिका ठरलं तर मग या मालिकेला टक्कर देईल असं सांगितलं जातं. आणि येत्या काही काळामध्ये TRP मध्येही कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका ठरलं तर मग मालिकेच्या पुढे जाण्याची दाट शक्यता आहे असंही जाणकारांचं मत आहे. तर काय वाटतं तुम्हाला, कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका TRPच्या शर्यतीत ठरलं तर मग या मालिकेला टक्कर देईल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.